उपमुख्यमंत्री बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजित अजितदादा मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाश दादा गादा, सतीश भाऊ चव्हाण विक्रमजी काळेसाहेब जयसिंग सोळंके त्यांचे सर्व सहकारी जिल्ह्याचे अध्यक्ष रायश्वरजी चव्हाण नगराध्यक्ष जगताप स्टेज वरील उपस्थित सर्व मान्यवर जमलेल्या बंधू बघितलं राष्ट्रवादी मध्ये प्रवेश केला दादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रवेश करीत असताना बीड जिल्ह्याच्या विकास या ठिकाणी झपाट्याने होत आहे त्या काळामध्ये तो सुद्धा विकास या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे आज राष्ट्रवादी त्या संस्थेच्या सर्व निवडणुका आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातूनच या ठिकाणी सांगतो आणि दादाने राजीव गुंडे बाबरी गुंडे त्यांचे सर्व सरकारी त्यांना प्रवेश दिला मला सुद्धा दोन महिन्यापूर्वी मुंबई येथे प्रवेश दिला आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी बोलतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र ठिकाणी बाबरी मुंडे महाराष्ट्राचे काँग्रेस पार्टीचे सर्व सर्व आदरणीय अजितदादा पवार साहेब या जंगी पाच तरुण कम्प्लीट केली सारख्या तरुणाला लाजवेल असा पाठ पुरा करून मतदारसंघाचा विकास करणार आमदार म्हणून आज ही प्रकाशदाची ओळख या ठिकाणी सामान्य माणसात आहे कारण जशी दादा आपण म्हणतात महाराष्ट्रभर कमवत नसत परंतु जे सुखा दुखाला सार्वजनिक प्रश्नाला रात्र दिवस स्वतःला आपल्या आयुष्याच आणि समाजाच देण लोक प्रतिनिधी म्हणून इतिहासावर आणि तुमच्या कुणाच्या त्याच्यावर आता इथपर्यंत जनता तू खुली राहिली नाही या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय सतीशरावजी चव्हाण साहेब आमदार साहेब आदरणीय आमदार विक्रमराव सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय योगेश भाया क्षीरसागर आदरणीय सर्व व्यासपीठ आणि आता इथून पुढे माझा गाव मतदारसंघाची दादाच्या पाठीमागा आम्हाला कार्यकर्ता म्हणून ज्यांना आम्हाला दोघांना जबाबदारी सांभाळायची ते जयशील भाया सोनुके आदरणीय अण्णा असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी काम करायचंय दादा या वडवणी शहराचा एक इतिहास थोडा दोन मिनिटात सांगतो या वडवणी शहराची पसंती आणि एक मुळख संपूर्ण महाराष्ट्रभर किरिकोटचा हब बनून होती कारण ह्या बदलतील युगात आम्ही मागे पडलो आणि पूर्ण हातमाग व्यवसाय या ठिकाणी आमचा बंद पडला शहरात पहिल्यांदा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आले असतील आणि आमचे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी हा वडवणी तालुक्याची निर्मिती केली नाही नंतर मग कुठतरी आमचा तालुका काही लोकप्रतिनिधी जाणीपूरक या ठिकाणी लहान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून कर्तबगार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तुम्ही या ठिकाणी आपण उपस्थित आहे तुमचे पाऊल ह्या वडवणी शहराला तालुक्याला आज लागले ह्या पाऊल सोन्याचे पाऊल धरून येणारे भविष्यात आमच्या वडवणी दारू तालुक्याचा माजलगावचा विकास तुमच्या मार्फत होण्याची अपेक्षा महाराष्ट्र आजही दादा बारामतीची ओळख दिली जाते विकासाच्या बाबतीत कारण ग्राउंड वर काम तुम्ही या ठिकाणी करताय आजपर्यंत तुम्ही आज कंटिन्यू उपमुख्यमंत्री म्हणून म्हणजे आम्हालाही इतक्या आपण उपमुख्यमंत्री माझ्या अगोदर आदरणीय अध्यक्षांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या की आपण पुढच्या पुढच्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री व्हावं पण मी एवढा कार्यकर्त्याचं काम आहे कार्यकर्ता म्हणून तुम्ही जबाबदारी देताल त्या आदेशाप्रमाणे का काम करू निर्णय काय घ्यायचा हे दादाचा कुणी आपण ठरवू शकत नाही पण दादा तुमची काम करण्याची पद्धत भेटीसाठी साडेसात वाजता आमच्या सारख्या नाव वितरण जाता परिस्थिती अवघड आहे राजकारणात काय समाजकारणात काय कुठल्याही क्षेत्रात तुमची काम करण्याची जी लकब आहे ते आता वाटत नाही तुमच्या नंतरची चिपडी चिपडी आमच्या सारखी नाव स्वतःच घेतलं तरी हरकत नाही कारण की स्वतःपासून सुरुवात की ज्या सर... पद्धतीने आदरणीय आमदार सगळी आमदार मंडळी सांभाळायची म्हणजे काही इतकं सोप काम नाही ती सगळी आमदार मंडळी कार्यकर्ते सर्वसामान्य स्वतः साठीदा पवार साहेब यांनी करून दाखवलं कारण की प्रशासनाला असली आपली पकड जो माणूस नोकरीला लागायचा त्या माणसाला माहित असत साडेसातला आम्ही साडेसातला म्हणत असतात साडेआठ नऊ त्या दिवशी दादा म्हणले एक मिनिट इकडे नाही म्हणजे आता ही जी कामाची पद्धत आहे ही कामाची पद्धत एखाद्या वेळेस अधिकारी कर्मचारी प्रशासन आमच्या सारखे कार्यकर्ते सोडूनच द्या परंतु प्रशासक सुद्धा ज्या पद्धतीने काम करत नाही एवढे जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आपण काम करता हे आमच्यासाठी या महाराष्ट्रासाठी भाग्याची गोष्ट आहे खर खरच ज्या पद्धतीनं त्याच्यापेक्षा आम्हाला आमचं भाग्य वाटत की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आपण या ठिकाणी स्वीकारलं आणि बीड जिल्ह्याचं पालक होत आपण स्वीकारलंय आपण बघितला संद दादा की काही मागच्या आठ दहा महिन्यामध्ये या ठिकाणी कुठेतरी आमच्या बीड जिल्ह्याची गुन्हेगारी प्रवृत्तीचा जिल्हा म्हणून ओळख व्हाये पण ते काही गुन्हे फक्त तुम्ही जर तपासून पाहिलं तर विशिष्ट भागात होतेय सुंदरराव साहेबांपासून असेल इतिहासात आमदार झालेले असतील आणि आदरणी पड असतील तुम्ही जर बघितलं तर माझं गाव जर सांगा कसल्याही प्रकारचे असले गुन्हेगार प्रवृत्ती असल कुणी असेल कुठल्याही पक्षात असेल कधी आम्ही या ठिकाणी याला आणि पाठिंबा दिला नाही कारण की गुन्हेगारी प्रवृत्ती करत असताना त्याच्या पाठीशी आपण कशा पद्धतीने निर्णय घेतो कशा पद्धतीने हाताळतो त्या पद्धतीवर सगळ्या गोष्टीच वाढ होते कधी पण थांबते ह्या पद्धतीने होते पण दादा जशी तुमच्यावर पुण्याची जबाबदारी तशी आता हे बीड जिल्ह्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आता लहान मोठा मला तुमच्याकडून काही मागायचं नाही घ्या दोघांना बापल्या कला पाहिजे म्हणून नाही कारण की आजपर्यंत काम करत असताना दादा ज्या काही निवडणुका लढवल्या असतील ज्या काही काम केलं असेल ते पक्षासाठी पक्षा या ठिकाणी पक्षासाठी नेत्यासाठी आणि या ठिकाणी तुमच्या समोर बसलेले सामान्य लोक असतील किंवा या ठिकाणी व्यासपीठावर वर बसलेली सर्वसामान्य त्या ठिकाणी नेते मंडळी असतील यांच्यासाठी करणार आहेत त्याच्यामुळं दादा वीरेंद्र भैया यांचं मी आता मनपूर्वक स्वागत करतो कारण की आता दादा या ठिकाणी एवढच सांगतो कार्यकर्ते म्हणून आम्ही आदरणीय प्रकाश प्रकाशदाची कार्यपद्धती तशीच आहे दादा आमदार आहेत माझे वडील या ठिकाणी खाली कार्यकर्ते म्हणूनच काम करत आलेले आहेत आणि मी कार्यकर्ता म्हणूनच काम करत आलेले परंतु तुम्ही राज्यात काम करताय त्या मतदारसंघात काम करताय ज्या वेळेस कुठलीही प्रक्रिया असेल जी निवडणूक स्वतःची समजून आपण जर स्वतःसाठी जेवढं करतो ती निवडणूक कार्यकर्त्याची असली तरी सामान्य कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने सहभागी होतात हे आम्ही या ठिकाणी मालेगावच्या कारखान्यात सुद्धा आम्ही बघितलं की कार्यकर्त्यासाठी स्वतः उभा राहणारा नेता कोणी जर असेल तर तुमची ओळख महाराष्ट्रावर आहे त्याच्यामुळं आम्हाला स्वतःला काही पाहिजे आणि आम्हाला काही भेटलं नाही आणि भविष्यात आम्हाला कुठं काही पाहिजे म्हणून आम्ही काही पक्षांतर केलं नाही कुठंतरी महाराष्ट्रात आपल्या सोबत काम करणारा आणि पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्याची जाण आणि ती किंमत ठेवणारा महाराष्ट्र जर कोणता नेता असल आणि मतदारसंघात काम करणारा कोण नेता असाल तर तुम्ही दोन्ही दादा आहेत म्हणून आम्ही या ठिकाणी आपल्या आपल्या सोबत काम करने लिया। पर मनी काम करण्याचा या ठिकाणी ठरवलंय खूप बोलत नाही मलाही काही भाषणाची सवय नाही कारण की एकदाच निवडणूक लढवली आणि निवडणूक लढवल्या भरभरून दिलं आणि त्या पद्धतीनं लक्षात आलं की खरोखर या ठिकाणी आजपर्यंत आपण पक्ष नेता म्हणून राज व्यक्ती म्हणून आपण पाहतोय सर्वसामान्य जनतेसाठी जो काम करतोय सगळ्या इतिहास एवढ्या मोठ्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा आदरणीय दादा या ठिकाणी आजही सर्वसामान्यांचे फोन उचलून त्यांचे काम पुर कामासाठी पाठपुरावा करतात आणि स्वतः आमच्यासारखा व्यक्ती आमच्यासारखा साधा कार्यकर्ता म्हणून दादा पी। तिघांच्या काचाडी आता आम्ही सगळे कार्य करते त्याच्यामुळे आम्हाला आता कोणी सोडायचं काम नाही त्याच्यामुळं दादा परत एकदा मी तुमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो कारण की आपण सगळ्यांनी इथं उपस्थित राहून जो आमचा मान सन्मान या ठिकाणी वाढवला आणि आपल्या पक्षामध्ये आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील आणि आमचे नेते आदरणीय प्रकाशदादा सोळुके साहेब असतील यांचं आणि उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो परत एकदा समोर बसलेल्या जनतेने वडवणी शहरातील वडवणी तालुक्यातील कळकाळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांच या ठिकाणी आभार व्यक्त करून माझे दोन शब्द सदस्य आणि आदरणीय आमदार प्रकाशदा आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालेले राष्ट्रवादी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महाराष्ट्राचे आदरणीय अजित दादा पवार साहेब आदरणीय राजेश्वरजी चव्हाण विक्रम काळे रमेशरावजी आडसकर योगेश जी क्षीरसागर या ठिकाणी उपस्थित असलेले जयसिंग चंद्रकांत जी शिजू खलील पटेल वसीम मनसबदार कल्याणराव आबूज दीपकराव जाधव भागवतराव फुळे प्रकाश गवते रवींद्र सावंत शेषराव जगताप अमोल जगताप बजरंग साबळे आनंद काळे आंधळे आज राज, ते माझे मित्र सहकारी आदरणीय राजा भाऊ भाऊ मुंडे सुधीर भाऊ ढोले गिनेदेव राठोड विलास बडणे भागवतराव गोंडे सती बाजार समिती सुदामराव बडे माजी उपाध्यक्ष डीसीसीबेनोबा चोले माजी उपसभापती पंचायत समिती दारुर दिलीपराव बडे राहुल तोंडे आकाश मस्के चामदेव तिडके तिडके आकाश मैन मालिकराव मुंडे विलास भुले दादाच्या नेतृत्वावर माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व्यासपीठावरील सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले सर्वप्रथम मी तालुक्याचा ता आमदार म्हणून बद्दल मतदारसंघातल्या जनतेच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो दादा हा वडवणी que <laughs>